ठराविक रक्कम गुंतवा आणि तीन हजार रुपये पेन्शन मिळवा. कशी हे जाणून घ्यायचं असेल ना, तर हा व्हिडिओ सेव्ह करायला विसरू नका. अनेकांना असं वाटतं की पेन्शन ही केवळ सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांनाच मिळते, पण तसं नाहीये. भारत सरकारने नुकतीच एक योजना सुरू केली आहे, ज्याचं नाव आहे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगार, रिक्षाचालक, पशुपालक, मच्छीमार यांसारख्या गोरगरीब लोकांना वयाच्या साठाव्या वर्षानंतर महिना तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे वय अठरा ते चाळीस वर्ष असणे आवश्यक आहे. यासोबतच त्यांच्याकडे आधार कार्ड आणि बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंट असणे सुद्धा आवश्यक आहे. या योजनेत महिन्याला ठराविक रकमेची गुंतवणूक केल्यानंतर गुंतवणूकदाराला वयाच्या साठाव्या वर्षानंतर महिन्यात तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. या योजनेचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्ही जवळच्या जनसेवा केंद्राची मदत घेऊ शकता किंवा W W W dot Maandhan dot in या वेबसाईटला भेट देऊ शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला व्हिजिट करा आणि मला फॉलो करायला विसरू नका.